श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन रेसिपीसोबत. तर मंडळी, आज मी ट्राय केलेली आहे सोयाबीनची भाजी. जर कोणी नॉनव्हेज खात नसेल, म्हणजेच आम्ही पण नॉनव्हेज नाही खात, तर त्याच्यासाठी ही अतिउत्तम भाजी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर त्याच्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि सोयाबीन टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ह्याला काय दोन मिनिटच लागतात फक्त सोयाबीन उकडायला आणि थोडंसं मीठ घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे त्या सोयाबीन चंक्सची चव चांगली येते. कोणी सोयाबीन चंक्स म्हणतं, कोणी सोयाबीन वडी म्हणतं, त्याला काही म्हणू शकता असं. तर हे बघा, अशा प्रकारे छान असं सोयाबीन आपलं व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. आता ह्याला मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. माझ्याकडं छोटी चाळणी नव्हती, त्याच्यामुळं मी मोठ्या चाळणीमध्येच काढून घेतलेला आहे. छान शिजलेलं पण आहे सोयाबीन, मस्त असं खूप छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाला तयार करण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी प्रथम मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि याच्यामध्ये मी मोठे दोन कांदे बारीक कट करून टाकलेले आहेत. म्हणजेच या कांद्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तुम्हाला भाजीमध्ये ग्रेव्ही किती पाहिजे त्याच्या हिशोबाने तुम्ही कांदे वापरू शकता. मी थोडीशी रस्सा टाईप भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे कांदे सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत, ब्राऊन कलर होईल. हा बघा, अशा प्रकारे कांदा आपला व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. थोडंसं अजून आपण त्याला व्यवस्थित असं परतवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मी एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. तुम्ही टोमॅटो प्युरी पण वापरू शकता भाजीला, पण मी ह्याच्यामध्येच टोमॅटो कट करून टाकलेले आहेत. आणि ह्याला पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. कांदा तर आपला अगोदरच परतून व्यवस्थित ब्राऊन कलरचा झालेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर शिजेल टोमॅटो आणि कांदा. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा छोटासा तुकडा टाकलेला आहे मी. तुम्ही लसणाचं नंतर पेस्ट पण टाकू शकता, काही हरकत नाही, पण मी ह्याच्यामध्येच मिक्स केलेला आहे. आणि ह्याची आपल्याला फाईन पेस्ट म्हणजेच प्युरी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे छान असं. आता ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालायचं आणि त्याची व्यवस्था मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट आपली छान अशी बनवून झालेली आहे. आता पॅन कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तीच कढई वापरते मी, त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर तेजपत्ता आणि जिरे वापरलेले आहेत. मी मोहरी नाही वापरली. मी कधी कधी कोणत्या तरीच भाजीमध्ये मोहरी वापरत असल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटो कांदाची, ती पेस्ट घालायची आहे आणि तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे आपली पेस्ट व्यवस्थित शिजली जाईल.
जिरे व्यवस्थित तडतडले.
अशा प्रकारे छान असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, छान अशी मिक्स झालेली आहे पेस्ट आणि शिजलेली पण आहे पूर्ण. तर आता ह्याच्यामध्ये मसाले घालायला घेऊयात. तर मी धना पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही कोणते मसाले वापरता ते टाकू शकता, काळा मसाला असो किंवा कोणताही. मी फक्त एवढेच मसाले वापरलेले आहेत आणि लाल तिखट जास्त तिखट नसल्यामुळे मी थोडं एक्स्ट्रा टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व टाकून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले एकजीव करायचे. थोडासा काळा मसाला होता माझ्याकडे, तो पण मी टाकलेला आहे, घरगुती बनवलेला आहे तो. तर अशा प्रकारे मी सर्व मसाले टाकून त्याला एकत्रित मिक्स करून घेतलेला आहे आणि याला अजून एकदा दोन मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. मसाल्याला छान तेल पण सुटलेलं आहे, दोन मिनिट झाकून ठेवलं होतं. आता तुमच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे भाजीची त्याच्यावर डिपेंड आहे. मला जेवढं पाहिजे आहे मी तेवढं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि परत त्याला दोन मिनिट शिजू द्यायचं व्यवस्थित. मसाला व्यवस्थित प्रकारे शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे सोयाबीनच्या वड्या किंवा सोया चंक्स आपण बॉईल करून घेतले होते ते टाकायचे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं शिजेपर्यंत छान. तसं तर जास्त वेळ लागणार नाही शिजायला, कारण आपण मसाला पण छान प्रकारे शिजून घेतलेला आहे आणि सोयाबीनची वडी पण चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये छान गार्निश करायचं कोथिंबीर आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. तर भाजी नक्कीच ट्राय करून बघा. मला एका दादानी सांगितलं होतं की ताई सोयाबीनची भाजी अपलोड करा, व्हिडिओ टाका, तर मी ट्राय केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि माझे व्हिडिओ खरंच तुम्ही खूप छान पद्धतीने त्याला रिप्लाय देता, खूप चांगलं वाटतं. Thank you so much. असेच मला सपोर्ट करत राहा. ही बघा मस्त आणि टेस्टी भाजी तयार झालेली आहे आणि खरंच खूप सा सांगते खूप छान झाली होती भाजी. म्हणजे न खाणारे पण खाऊ शकतील अशी भाजी झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला आपली भाजी रेडी झालेली आहे, तर सर्व करायला घेऊया. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. Thank you so much for watching. Shri Swami Samarth सर्वांना. Bye, see you. आणि सोयाबीन पण खूप छान प्रकारे शिजलेलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेलं आहे, नक्की बघा. बाय.